तर नमस्ते मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपण जाणार आहे आमचे गावानच, म्हणजे आमच्या paygaon गावानच गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी. फक्त आज आपण फक्त बघायचा, मुखाच राहायचा, म्हणजे जास्त काही बोलायचं नाही, फक्त कोणत्या घरात चालल्या त्यांचं नाव, तर त्यांचं फक्त मखर बघायचं, म्हणजे किती त्यांनी मेहनत घेतली. आणि आपल्या गणपती बाप्पाची मूर्ती म्हणजे कशी नवीन नवीन मूर्ती बनवली आहे, तर तसे आता आज आपण बघणार आहोत. आणि मित्रांनो, आज फक्त आपण ज्यांच्या घरी दीड दिवसाचा गणपती यांना त्यांच्याच घरी फिरणार आहोत, बाकी बघू पुढे आपण. मी आलो आज अनिकेत भालेकर, आपला मित्र खास. गणपती बाप्पा बघा त्यांच्या घरात मस्त कसा मखर बनवले, भारी एकदम. बाईने प्रसाद द्यायला लावले म्हणा, दे चल प्रसाद दिलाय, डाव्या हाताने घेतला, राहू दे चल आता. म्हणजे आपला अंटूबाई, तर या अंटूबाईची आता मला इथे बाई भेटला आहे, त्याच्यात जोरीला जातो, कारण माझ्या गाडीचा जरा ब्रेक नाही लागत. हे बघ, हे काय झालं मला पण माहिती नाही, जसं काही गाडीचं ब्रेक फेल झाले माझे. चला आता पुरा आम्ही पोहोचलो आता पक्के लांब. आम्ही पक्के लांब म्हणजे आमच्या डोंगरीवर, आमच्या गावानच डोंगरी आहे. हे बघ यांच्या इथं यदुबाई हो ना. गणपती बाप्पा मोरया. चला मी आलो आता पवारांचे, पवारांची गँग बसली इकडे. हे बघा यांचं मखर मस्त, कसे देवदूत बोट घेतले त्यांनी, हे बघा. आपले दीनानाथ मामांचे गणपती, यांचा मखर बनलेलाच ऑलरेडी. गणपती बाप्पा मोरया. मित्रांनो, आपण आता आल्यावर रुपेश भालेकर यांच्या घरी, त्यांचा मखर सजावट मस्त एकदम. आम्ही आल्यावर बाल्या मामाची इथं मखर मस्त. मी आले आता राजूदादाच्या घरा. या इकडे या सगळ्या लेडीज कंपनी जरा तयारी चालू आहे जेवणाची. आम्ही येऊ ना जेवायला, चला आतमध्ये येऊ. वा, आम्ही पोहोचलो आता प्रशांत भालेकरच्या घरी. यांचं मस्त गणपती बाप्पा पूर्ण केलणीचा असं मखर बनवले. आता आम्ही आले आमचे गजाननाकडं, गजानन पाटील. बघा त्यांचं मखर सजावट कशी केले. गणपती बाप्पा मोरया. मनीष कासड यांच्या घरी त्यांचं डेकोरेशन.
बघा बाय लोक, आता आले मी आता अमोल पवार यांच्या इथं. त्यांची सजावट केली मस्त. मी आता आलो जितू भालेकर, आमचा जितू. GanpatiBappa मोरया. मी आले होता हरेश्वर गोवारी, आपला हरेश्वर दादा. बघा त्यांचं डेकोरेशन. मित्रांनो, मी आलो होता मयूर दादाकडं, आपला मयूर मुकादम. असं मस्त डेकोरेशन केलं आहे. मी आले होता धनाजी मामाकडे, धनाजी भालेकर यांच्या घरी.
याला सबस्क्राईब करा, लाईक करा.
नाव काय माझा?
कल्पेश पाऊस.
डोका का लागला बाई. तर मित्रांनो, आपला होता हा भाचा, आपले म्हणजे कामिनी ताईचाच पोर आहे. त्याला टायमा माझं नावच नाही आठवला त्याची मुला. तर जाऊ दे, आपल्या तसा काही विषय नाही. आणि आपला शेवटचा प्रश्न तुम्हाला माहिती आहे की आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. तर चला आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. अजून गणपती बाप्पाचा काही दिवस संपला नाही अजून, तर काय आजचा तर दुसरा दिवस आहे, दीड दिवसाचा गणपती आज जातील. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.